SATPUR येथील समता सम्यक बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि भीम महोत्सव सोहळा समितीच्या वतीने गौतम बुद्ध यांच्या 2588व्या जयंती साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी SATPUR येथील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहापासून घोड्यांच्या आकर्षक रथात बुद्धांची मूर्ती ठेवून धम्मफेरीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनपटावर आधारित एक पात्री रमाई हे नाटक सादर करण्यात आलं होतं.
समध्या ट्रंका पालथ्या घातल्या तेव्हा एक फेटा सापडला. तोच लुगडं म्हणून नेसले, म्या बी गेले त्यांच्या स्वागताला. समजा गाव गोळा झालं होतं तिथं माझ्या साहेबांसाठी, पण त्यांची नजर मात्र काहीतरी शोधत होती. मला पाहिल्यावर भिरभिरायची थांबली. रमा, तुला किती वेळा सांगितलंय हे असलं काहीतरी करत जाऊ नकोस म्हणून. रमा, हा मला मानगाव परिषदेत शाहू महाराजांनी दिलेला फेटा आहे, तो नेसलीस ना तू? रमा, किती करशील ग? मला सांग, मी तुला काय देऊ? तीन गोष्टी आहेत बरं. पहिलं म्हणजे असं का सोन्याचं दागिनं. लोक म्हणतात का रमाचं दागिनं विकून इलायतेला जाऊन भीमराव मजा करतो. मला नाही ऐकत ते बंगाळ बोलणं. निदान लोकांचं तोंड बंद व्हायसाठी तरी सोन्याचं दागिनं करून द्या. आणि दुसरं असं का आता तुमच्या पुस्तकांचा एवढा याप आहे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा बी लय राबता आहे, घरा पुरं पडतं व तेव्हा दुसरं घर केलं असतं तर. रमाबाई अगदी माझ्या मनातलं बोललात, म्हणूनच आज आपल्याला कुठेतरी जायचंय. या हवा असं दुसऱ्याच्या घरामुळे उभं राहणं बरं दिसतंय व्हय? इथं कशी बाई आणलंय? अगं दुसऱ्यांचं कुठे, या घराच्या मालकीनबाई कोण आहेत माहितीये का? खुद्द रमाबाई भीमराव आंबेडकर.
दरम्यान या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सम्यक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष शिवाजी काळे, भीम महोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष संतोष काळे, रवींद्र काळे, काळू काळे, रमेश काळे, वसंतराव पंडित, शामराव काळे, अरुण काळे, रवींद्र काळे, मोगल काळे, हिरामन काळे, अविनाश काळे, अशोक उशिरे, राजेंद्र नेटावटे, नंदकुमार जाधव, हनुमंत काळे, भिवानंद काळे, नंदू काळे, जगदीश काळे, विनोद काळे, सुनील काळे, राजू काळे, राहुल काळे, आशिष काळे, सतीश काळे, विक्रम काळे, कुणाल काळे, नवनीत काळे, अमर काळे, संगम काळे, एकनाथ ताठे, शशी काळे, तुषार काळे, हेमंत काळे, अनिल काळे, संतोष गांगुर्डे, सुनील चंद्रमोरी, रोहित काळे, उत्तम गायकवाड, सोमनाथ मडवई, मनोज मोकळ, चंद्रकांत आव्हाड, केतन काळे, सोनू काळे, तुषार काळे, प्रेम काळे, सागर काळे, कुणाल काळे, विनोद आवारे, कबीर गांगुर्डे, मनोज काळे, विशाल काळे, भारत शिंदे, गणेश जगताप आदींनी केले आहे. प्रथमच तथागत गौतम बुद्धांच्या भव्य मूर्तीचे पूजन करण्यात आले व नंतर संपूर्ण शहरातून धम्मफेरीचे आयोजन करण्यात आले होते. चलो बुद्ध की बुद्ध शरणम गच्छामी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असा जयघोष परिसरात निनादला होता. दरम्यान काळे फाउंडेशन सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.